शक्ती कायदा प्रत व्हावा यासाठी शेवटच्या थरावरील गोविंदा विरोधकाची प्रत झळकवणार प्रताप सरनाईक विश्वविक्रम करणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस लाखांचं बक्षीस देण्यात येणार आहे नऊ थरांसाठी अकरा लाखांचं बक्षीस दिलं जाणार आहे महिला गोविंदा पथकांना दुप्पट बक्षीस दिला जाणार दहीहंडीच्या माध्यमातून आंध्र प्रदेशच्या धर्तीवरील फौजदारी संहिता बदलण्याची विधेयक राष्ट्रपतींनी मंजुरीसाठी देण्यासाठी विधेयकाच्या प्रतीची सलामी देणार आहे

करण्याच्या मागा नव्हतं गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न होता आणि राज्य सरकारनं त्याला क्रीडा प्रकारात समावेश करून अनुमती दिली परंतु त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आले एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व खालचं सरकार हे राज्यामध्ये आलं आणि स्पोर्ट्स चॅनल जे महत्वाचं आहे स्टार स्पोर्ट्स त्या चॅनलच्या माध्यमातून जगभरामध्ये लोकांनी त्याची वाहवा केली प्रशंसा केली त्यामुळे या दोन वर्षात एकाही गोविंदा म्हणजे बत्ती गोविंदा त्यामध्ये सहभागी झाले होते परंतु एकाही नाही म्हणजे अतिशय शिस्तबद्ध रीतीनं जर आपण तयारी केली तर आपल्याला सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढल्यानंतर अनेक नियम बनवण्यात आले परंतु तरी सुद्धा काही गोविंदा भावनेच्या भरामध्ये ते थरात असल्याचा प्रयत्न करतात आणि त्यांचा दुसऱ्या दिवशी आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून किंवा वृत्तपत्राच्या माध्यमातून ज्या बातम्या येतात त्या बातम्यांमध्ये अनेक अपघाताच्या प्रसारित होत असतात आणि त्यामुळे आम्ही एवढं प्रयत्न करून जो उत्सव साजरा करतो त्या उत्सवाला कुठेतरी लालबोट लागले असं या वर्षी प्रताप सरनाई फाउंडेशन आणि संस्कृतीची ही दहीहंडी याच कारण असं आहे की बक्षिसाची रक्कम तर आमची मोठी असणारच ते लाख आम्ही देऊ इच्छितो याच कारण असं आहे की जो नऊ थरांचा था विश्वविक्रम आमच्याकडे झालेला आहे तो विश्वविक्रम मोडणाऱ्या जो कोणी गोविंदा पथक असेल जे गोविंदा पथक असेल त्याचा ते पहिलं बक्षीस मिळेल परंतु रेग्युलर जे पाच लाख आणि आकर्षक ट्रॉफी आठ थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंचवीस हजार सात थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पंधरा हजार सहा थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला दहा हजार पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकाला पाच हजार अशा पद्धतीचं हे पारितोषिक आहे आणि प्रामुख्यानं महिला गोविंदा पथकांना सुद्धा जास्तीत जास्त बक्षीस ह्या व्यतिरिक्त देण्याचा आमच्या संस्कृतीचा प्रयत्न राहील आणि तो आम्ही पूर्ण करू वर्तक नगरच्या तीनशे शहात्तर व तीनशे शहात्तर मध्ये दुरुस्ती केली आहे या नव्या कायद्या अंतर्गत महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार अशा आरोपी विरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यानंतर तात्काळ शिक्षा देण्याची तरतूद केली आहे एखाद्या महिलेवर अत्याचाराची तक्रार पोलीस स्टेशन मध्ये दाखल झाल्यानंतर हे पुढचं वाक्य तुम्ही लक्षात ठेवा एखाद्या महिलेवर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सात दिवसात तपास पूर्ण करायचा सुनावणी चौदा दिवसात पूर्ण करायची आहे या कायद्यामुळे गुन्हा सिद्ध झाल्यास एकवीस दिवसाच्या आरोपीला शिक्षा देऊन सगळ्या दे प्रकरण निकाली काढायचंय महिलांवरील अत्याचारी आरोपी विहित मुदतीत म्हणजे एकवीस दिवसाच्या आज शिक्षेची कायदेशीर तरतूद करणारे आंध्र प्रदेश हे भारतातील पहिलं राज्य ठरलं होतं आंध्र प्रदेश प्रमाणे महाराष्ट्रात देखील महिलांवर अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना तातडीने शिक्षा होण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने देखील आंध्र प्रदेशच्या धरतीवर नवीन कायदा तात्काळ करण्याची आवश्यकता आहे म्हणून सदर कायदा महाराष्ट्र राज्यात लागू करण्यासाठी भारतीय दंड संहिता म्हणजे इंडियन करणे इष्ट वाटते आणि मला अभिमानानं असं वाटतं की या विधेयकाच्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या विधान सभेमध्ये हा कायदा मंजूर करण्यात आला त्याला विधानसभेची मंजुरी घेण्यात आली त्याला विधान परिषदेची मंजुरी करण्यात घेण्यात आली आणि सदरचं विधेयक हे मंजूर करून हो हे केंद्राकडे पाठवलं मी त्याचं प्रभारी सदस्य म्हणून हे विधेयक मांडलं होतं ते माझंही माझंच नाव आहे त्या विधेयकामध्ये तर अशा प्रकारचं विधेयक राज्य शासनानं मंजूर करून आमच्या म्हणजे महायुतीच्या काळामध्ये केंद्र शासनाला पाठवलं हो आणि केंद्र शासनानं सदरचं विधेयक मंजुरीसाठी हे राष्ट्रपतींकडे पाठवलेलं आहे तुम्हाला ह्या महाराष्ट्र जो राजपत्र आहे त्याची कॉपी मी तुम्हाला आता सगळ्यांना वितरित करतोय त्यामुळे ह्या दहीहंडीच्या अनुषंगाने योगायोगाला आता तीन ते चार दिवसावर दही उत्सव आहे आणि हे जे विधेयक मंजूर केलेले आहे त्या विधेयकाची कॉपी ही त्या ठिकाणी मोठ्या फ्रेम मध्ये आम्ही लावू आणि त्याचबरोबर शेवटच्या थरावर गोविंदाला विनंती करू की हे जे विधेयक आहे राष्ट्रपतीने त्वरित मंजूर दुर करावं यासाठी शेवटच्या थरावाच्या ह्या विधेयकाची कॉपी सलामीच्या देण्याच्या ती झळकावावी जेणेकरून राष्ट्रपतींनी या विषयावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि हे विधेयक मंजूर करावं जेणेकरून बदलापूरची घटना तर परत भविष्यामध्ये कधी होणार नाही पण ह्या विधेयकाच्या अनुषंगाने हे नराधम जे आहे त्या नराधमाला अंमलात आणण्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं निवेदन आम्ही राष्ट्रपतींना ह्या गोविंद उत्सवाच्या माध्यमातून आणि ह्या गोकुळेष्टमीच्या माध्यमातून देणार आहोत मला असं वाटतं की समाजामध्ये उत्सव आपली संस्कृती आपली परंपरा साजरे करत असताना ज्या काही देशामध्ये आणि दे राज्यामध्ये दे घटना घडतात आपल्या जिल्ह्यामध्ये घटना घडतात त्याच मेसेज जो आहे तो देश पातळीवर पोहोचण्यासाठी किंवा सर्वोच्च असलेल्या आमच्या राष्ट्रपतींना पोहोचवण्यासाठी प्रकारचं सा पाऊल संस्कृती प्रतिष्ठाननं आणि प्रताप सरनाईक फाउंडेशन उचललेलं आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी आणि प्रामुख्यानं ह्या गोकुळ अष्टमीच्या सरामध्ये उत्सवामध्ये सामील झालेला प्रत्येक गोविंदाला उचलवं अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत दरवर्षी संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीनं आम्ही काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो प्रामुख्यानं आम्हाला अभिमानानं सांगावं वाटतं की वर्ल्ड गिनीज बुकामध्ये रेकॉर्ड हा संस्कृतीच्या दहीहंडीचा आहे लिमका वर्ल्ड रेकॉर्ड ह्या संस्कृतीच्या दहीहंडीचा आहे आणि ह्या वर्षी सुद्धा काहीतरी विश्वविक्रम अजून प्रस्थापित होईल याची आम्हाला खात्री आहे परंतु एक गोष्ट मात्र नक्की की जो साहसी क्रीडा प्रकारामध्ये या दहंडीचा उत्सवाचा समावेश करण्यात आला आणि त्यानंतर पूर्वेस्थान नाईक आणि दहिहंडी समन्वय समिती यांच्या माध्यमातून प्रो गोविंदाचा जो थरार गेल्या दोन वर्षापासून चालू आहे तो फक्त महाराष्ट्र पुरता भरत येत नाही आता तो नॅशनल लेव्हलला आणि इंटरनॅशनल लेव्हलला सुद्धा लोकांपर्यंत पोहोचलाय याचा मला खरोखर मनापासून अभिमान वाटतो कारण जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आता प्रत्यक्षात उतरलं आहे दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या गोकुळाष्टमीच्या उत्सवामध्ये पंचवीस लाख अकरा लाख दहा लाख पाच लाख अशा प्रकारची पारितोषिक बक्षिस रोख रक्कम आणि ट्रॉफी आम्ही सगळ्या गोविंदा मंडळाला देणार आहोत परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये अतिशय दुखद घटना घडली ह्या एका साडेतीन चार वर्षाच्या कोवळ्या मुलींवर एका नराधर्मानं जे काही दुष्कृत्य केलेलं आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी ही सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे महाराष्ट्रातील तमाम साडेबारा कोटी रुपयाची इच्छा जनतेची इच्छा आहे आणि त्यामुळे दोन हजार एकवीस साली हे जे शक्ती विधेयक आहे ते विधेयक मी मांडलं होतं आणि ते विधेयक मंजूर होऊन विधानसभेमध्ये ते मंजूर झालं विधान परिषदेमध्ये मंजूर झालं आणि केंद्राकडे पाठवलं गेलं आणि केंद्राने राष्ट्रपतींकडे ते आता पाठवलेले ह्या गोकुळिष्टमीच्या दिवशी मी आपल्या माध्यमातून सगळ्या आमच्या गोविंदांना विनंती करणार आहोत की शेवटच्या थरावर चढलेल्या गोविंदाने सलामी न देता ह्या विधे विधेयकाची कॉपी दाखवावी जेणेकरून लवकरात लवकर हे विधेयक जे आहे ते मंजूर होईल आणि कायद्यामध्ये रूपांतर होऊन असे दुष्कृत्य करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देणारं हे विधेयक आहे त्यामुळे त्याला मंजुरी दिल्यानंतर लवकरात लवकर त्यावर कारवाई करावी आणि अशा प्रकारचा दुष्कृत्य कुणी कुठलाही नराधम भविष्यामध्ये करणार नाही त्यामुळे आपल्या माध्यमातून मी या सगळ्या गोविंदा पथकांना आव्हान देतो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आम्ही अजित सुद्धा आमंत्रण यावर्षी देणारच आहोत परंतु फिल्मी कलाकार सुद्धा येतात आणि त्यांना सुद्धा असं वाटतं की नाही ह्या संस्कृतीच्या हंडीमध्ये जायला पाहिजे त्यामुळे ह्याही वर्षी अनेक कलावंत येण्याची शक्यता एक येईल घेतला आहे की सरकारकडनं जो काही आजपर्यंत माननीय मुख्यमंत्र्यांनी पंच्याहत्तर हजार विम्याचं संरक्षण सगळ्या गोविंदांना देत असताना आजपर्यंत पासष्ट हजार गोविंदांनी ते विम्याचं संरक्षण घेतलेलं किंबहूनच काही पत्रिका परिषदा घेऊन दिशाभूल करणाऱ्या लोकांच्या मंडळातल्या ऐंशी मुलांनी सुद्धा विम्याचं संरक्षण घेतलेलं आहे त्यामुळे स्वतःच्या प्रसिद्धी साठी ह्या गोविंदांना बदनाम करण्याचं काम गोकुळाष्टमीच्या उत्सवाला बदनाम करण्याचं काम जर काही मंडळी करत असेल तर ते निश्चितच चुकीचं आहे अशा प्रकारे समाजामध्ये वेगळ्या प्रकारची भावना निर्माण करणारे आणि चुकीचा संदेश देणारी जर जन लोक काही पत्रकार परिषदा घेऊन जाहीर करत असतील तर त्यांच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी सुद्धा मी मागणी करणार आहे आमच्याकडे जो नऊ थराचा विक्रम आहे तो विक्रम ओढणाऱ्या गोविंदांना आम्ही ते पारितोषिक महिलांसाठी काय विशेष महिलांसाठी विशेष आहे कारण त्यांना ट्रॉफी तर देणारच आहोत परंतु पुरुष गोविंदांना जे काही बक्षीस आम्ही देणार आहोत त्यापेक्षा डबल बक्षीस हे महिला गोविंदा पथकांना मिळणार